ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. तुम्ही आमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार का दिली असं म्हणून आरोपींनी सईबाई दिवे यांच्यासह त्यांच्या कुटुंबाला शिवेगाळ करून लोखंडी गज, विटा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील कणगर या ठिकाणी तेरा जून रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. सईबाई जालिंदर दिवे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की तेरा जून रोजी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास सईबाई दिवे या घरी असताना तिथे आरोपी आले आणि म्हणाले की तुम्ही आमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये तक्रार का दिली असं म्हणून आरोपींनी सईबाई दिवे यांना तसेच त्यांचे पती, मुलगा आणि सून यांना शिवीगाळ करून लोखंडी गज, वीट आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर पुन्हा आमच्या नादी लागले तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील दिली. या झटापटीमध्ये सईबाई दिवे यांच्या गळ्यामधील अर्धा तोळ्याचं डोरलं कुठंतरी पडून गहाळ झालंय. या घटनेनंतर सईबाई जालिंदर दिवे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी मच्छिंद्र धोंडीराम दिवे, लहू मच्छिंद्र दिवे, अशोक मच्छिंद्र दिवे, सुमन मच्छिंद्र दिवे यांच्यावरती विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.